मी तुम्हाला एक सांगतो, आज जिल्ह्यात मकरंद पाटील, नितीन काका पक्ष वाढवतात, मधल्या काळात गेलेले पुन्हा मागे लागतील, जरा दूर ठेवा. आता मकरंद आबा, नितीन काकांना हा जिल्हा बांधू द्या, कारण ती माणसं तुमच्याशी गद्दारी कधीच करणार नाही ती दोघं. हा विश्वास माझ्यासारखा कार्यकर्ता तुम्हाला देतो, बरोबर आहे का? आणि म्हणून इथनं पुढचं राजकारण सातारा जिल्ह्याचं आमदार मकरंद पाटील आणि खासदार नितीन काका यांना घेऊन पुन्हा एकदा 2099 पासून 2014 पर्यंत सातारा जिल्ह्यातली राष्ट्रवादी पुन्हा एकदा मधल्या काळात जी काय वाताहत झाली पुन्हा एकदा नावारूपाला आणण्याचं काम आम्ही निश्चितपणाने या मंडळींच्या माध्यमातून करतोय. अनेक कार्यकर्ते आज तुमच्याकडे दादांच्या कामाची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. सकाळी 6ला दादांचं काम चालू होतं, त्यावेळेला अनेक मंत्री झोपत असतात, त्यावेळेला दादांच्या प्रश्न 500 माणसं भेटून गेलेली असतात. अशा ते रात्री 11 वाजेपर्यंत होत असेल तर होय, नसेल तर नाही असा म्हणणारा धाडसी नेता हे उद्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचा आहे का ना आपल्याला? टाळ्या वाजवून सांगा, नुसत्या टाळ्या नाही, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून दादा तुम्हाला शब्द देतो, उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सातारा जिल्हा परिषद मध्ये एक नंबरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य निवडून येतील याची खात्री या निमित्तानं आपल्याला देतो. या भागात आपण आलात, या भागातल्या पाण्याचा प्रश्न सोडवा. MIDC नाही झाली तरी चालेल, पण पाणी द्या. अनेक लोक म्हणतात MIDC ला विरोध केला, असणारी एकरभर जमीन गेली, मिळालेले पैसे दारू पिऊन घालवले, तर पुढच्या पिढीला घर बांधायला सुद्धा त्याला जागा राहणार नाही. म्हणून आम्ही जाणीवपूर्वक MIDC नको म्हणतोय. त्या एक एकराला दादा तुम्ही सोळशीचं धरण बांधून आम्हाला पाणी द्या, ही निश्चितपणाने पिढी पुढची तुमचं नाव राखेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. मी कालच्या या तुमच्या कार्यक्रमासाठी गावोगावी.